प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता सावनीला मस्तपैकी नकळतपणे चांगलीच माधवीकडून अद्दल घडलेली असते, त्यामुळे सावनी कांगावा करायला लागते. या बाईने या बाईने मुद्दाम हे सगळं केलं, म्हणजे बरेच दिवस मी पाहते आहे या दोघी जणी या दोघी जणी विहीणबाई मला ह्या घरातून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करतायत. ही ह्यांची कपटी डाव आहे. मोठेपणाच्या नुसत्या गोष्टी करायच्या, संस्काराच्या गोष्टी करायच्या आणि हे तुमचे संस्कार का? एक बाई घरामध्ये असताना दार बंद करून जाणं, तुमची सगळी लायकी दिसली, शिक्षिका म्हणून घेण्याच्या तुम्ही लायकीच्या पण नाहीयेत, असं म्हणत सावनी तोंड सुटेल ते बोलत असते. आत्तापर्यंत तिच्या तोंडाला लगाम घालायला कुणीही तिच्या नादी लागत नसतं, कारण सावनी ही जहांबाज बाई असते. आणि त्याच वेळेला मुक्ता मात्र येते आणि खबरदार सावनी, माझ्या आईच्याबद्दल असं काही एक शब्द बोलण्याची हिंमत केलीस ना तर गाठ माझ्याशी आहे. माझ्या आईचे संस्कार काढणारी तू कोण ग? तुला कोणी काही बोलत नाही तर तुला असं वाटतं तू जे करतेस ते बरोबर आहे का? लक्षात ठेव, माझी आई कधीही असं चुकीचं काम काहीही करणार नाहीये आणि तुझ्यासारख्या बाईच्या नादी लागायला तिला वेळ पण नाहीये. माझी म्हणजे माझ्यासाठी ती हे सगळं तुला सहन करते, नाहीतर तिने तुला सहन पण केलं नसतं, असं म्हणत मुक्ता सावनीला चांगलाच धमकी देते. आणि खबरदार, नॉर्मली तर राहायचं असेल तर राहायचं, नाहीतर तडक इथून सुटायचं, इथे मला पुन्हा दिसायचं नाही, माझ्या घरच्या कोणत्याही माणसांना बोललेलं मला चालणार नाही, असं म्हणत मुक्ताने शहाणपणा आता बरोबर तिला दाखवलेला असतो. सावनीची अक्कल ठिकाणावर येते. आता मात्र माधवीला पॉइंटच मिळतो. माधवी पुरुषोत्तमला रंगवून रंगवून सगळं सांगत असते आणि ती म्हणते आता तर मला समजलेलंच आहे, म्हणजे ह्या सावनीने जर का बाकी कोणाला त्रास दिला फॅमिलीला तर मुक्ता हिला काही ठेवणार नाही. आता बघा या सावनीला बाकीच्या फॅमिलीला मुद्दाम कसा त्रास द्यायला मी लावते आणि या सगळ्यामध्ये मुक्ताच्याच हातून तिला नाही बाहेर काढली ना तर नावच नाही सांगणार माधवी पुरुषोत्तम गोखले. यावरती पुरुषोत्तम म्हणतो वा वा, म्हणजे पहिल्यांदा अगदी त्या टी व्ही सिरियल सारख्या बायकांसारखा तुझं डोकं चालायला लागलं हा. त्यावरती आता माधवी म्हणते कसं आहे ना, एखादी साधी सोपी सरळ आईसुद्धा आपल्या मुलीच्या आयुष्याची वाट लागताना बघून अशी कणखर व्हायला लागतं आणि मग त्यानंतर आपल्या मुलीचा संसार वाचवण्यासाठी ती जे करते ना त्याला कपट नाही म्हणत, त्याला न मायाच म्हणतात. योग्य मार्गाने केलेले प्रत्येक प्रयत्न माया, आणि पुढे माणूस कोण आहे त्याच्यावरती ठरतं की आपण कोणती गोष्ट बरोबर करतोय किंवा चुकीची. पुढे सावनी असेल ना तर कोणतीही चूक आपण केली ना तरी तो आपली चूक ठरणारच नाही, त्या चुकीला माफी मिळणारच. असं म्हटल्यावरती पुरुषोत्तम म्हणतो जे काय करायचं ते सावधानगिरीने कर. तोपर्यंत इकडे आता आता तोपर्यंत इकडे मोठा डाव मिहिकाने साधलेला असतो. मिहिकाने महिला मुक्तीच्या म्हणजे जे महिला मुक्तीच्या ज्या अध्यक्ष असतात त्यांना दहा लाखाचा चेक दिलेला असतो आणि त्यानंतर ती महिला मुक्तीच्या संघटनेमध्ये सामील होत असताना मुक्ताची एक दिवशी तिची गाठभेट होते. त्यावर ती मुक्ता तिला समजावून सांगते आणि म्हणते, तू महिला मुक्तीचे हे जे काही करतेस ना यासाठी तुझं कौतुक करावं तितकं थोडं आहे, पण तरीसुद्धा मला असं वाटतंय की स्वतःसाठी सुद्धा काहीतरी योग्य तो निर्णय घे. अख्ख्या दुनियेने मली जरी मला सांगितलं असलं ना की या सगळ्यामध्ये मिहिका ही चुकीची आहे, तरी माझा काही विश्वास बसणार नाही की तू चुकीची आहेस मिहू. तुझा काय प्रॉब्लेम आहे तू मला जेन्युअनली सांगू शकतेस. यावरती मिहिका सांगते, काही नाही, मी तुला म्हटलं ना मी माझ्या मर्जीने लग्न केलंय. यावरती मुक्ता सांगते, अगं मग मर्जीने लग्न करायचं होतं तू याआधी श्रीमंत मुलगा पटवला असतास ना, म्हणजे हर्षवर्धन सारखा अर्ध्या वयाचा माणसाशी लग्न करण्याचं काहीच गरज नव्हती. तू जर का म्हटली असतीस तर तुला याच्यापेक्षा मिहीरपेक्षा श्रीमंत मुलगा मिळवून दिला नसता का? तुझं प्रेम होतं, आई ॲक्च्युली लग्नाला तयार नव्हती, मग आईने तुझ्यासाठी दुसरा मुलगा पाहिला असता ना तुझी रिक्वायरमेंट प्रमाणे, पण मला माहिती आहे तुझं मिहीरवरती प्रेम होतं. आता मात्र इकडे लगेचच मिहिका सांगायला लागते, मुक्ताताई तू माझ्या इत तुझ्या इतकं चांगलं मला कुणीच खरं तर ओळखू शकत नाही. तू जे म्हणतेस ना त्यात तथ्य आहे, पण या सगळ्यामध्ये मी न मी पूर्णपणे अडकलेली आहे. मुक्ता म्हणते, अजूनही तू या सगळ्यामध्ये मला सांगू शकतेस की नक्की काय घडलंय, मी तुझी मदत करेन. त्यावरती मग मात्र आता इकडे सगळे प्रकार मिहिका सांगते आणि ती सांगते, हा जो प्रकार घडला आहे त्यानंतर या सगळ्यामध्ये मला हर्षने ब्लॅकमेल केलं. हे सगळं आता मिहीर ऐकत असतो आणि आता इकडे मिहिका सांगायला लागते, माझ्याकडे दुसरा कोणता पर्याय नव्हता, कारण हर्षने मला आता या सगळ्यामध्ये सांगितलेलं होतं की तो मला मला रिपोर्ट मीडियासमोर आणेल. असं म्हटल्यावरती इकडे आता सागर येतो आणि तो मुक्ताला म्हणतो, हे बघा असं जर का असेल तर आपण या हर्षचा चांगलाच गेम करू शकतो. यावरती मिहिका हसून म्हणते, जीजू तुम्ही काहीच करू शकत नाही, तो पक्का पोचलेला माणूस आहे. यावरती मुक्ता सांगते, मिहू तू हो म्हण, तू हो म्हण, त्याला ताकास तूर न लागू देता आपण या सगळ्यामध्ये सगळ्यामध्ये आपण ना त्याला काहीही कळू न देता आपण हे सगळं त्याला सांगू शकतो. असं म्हटल्यावरती मग मात्र मिहिका रडायला लागते आणि ताई मला या नरकातून वाचव, मला खरंच या नरकामध्ये नाही राहायचंय. असं म्हटल्यावरती इकडे आता मिहीर सांगतो, तू काळजी करू नकोस मिहिका, मी तुला या सगळ्यातून बाहेर काढेन. असं म्हणत तो मिहिकाला आधार द्यायला लागतो. तोपर्यंत माधवीला ही गोष्ट समजते. माधवी मिहिकाला सांगते, हे बघ कसं आहे ना, तुला असं मुळमुळीत राहून चालणार नाहीये, तुला पण काही हातपाय चालवायला पाहिजे. त्यावरती आता इकडे मिहिका सांगते, मावशी तू जे काही म्हणशील ते करायला मी तयार आहे, पण त्या हर्षवर्धनकडून माझे रिपोर्ट एकदा काढून घेतले पाहिजेत. हे रिपोर्ट जर का सगळ्यांच्या समोर मीडियासमोर आले तर त्या रिपोर्टमुळे माझी अजून बदनामी होईल आणि माझ्या फॅमिलीची आई जी तिकडे आहे तिची पण बदनामी करण्याचं त्यांनी सांगितलं आणि म्हणून मी हे लग्न केलं. यावरती मुक्ता म्हणते, तू मूर्ख आहेस का मिहू? तू आम्हाला कुणाला तरी विश्वासात घेऊन हे सगळं करायला हवं होतंस ना? यावरती मिहिका म्हणते, ताई मी चुकले, पण या चुकीतून बाहेर पडण्यासाठी तूच आता मला वाचव. असं म्हटल्यावरती मुक्ता सांगते, तू घाबरू नकोस, तू तडक इथून निघून जा, कोणत्याही प्रकारे हर्षला संशय येऊ देऊ नको. आता मात्र मिहिकाला घरी पाठवल्यावरती इकडे खूप मोठा डाव होतो. तिकडे आता माधवी सांगत असते, ज्याप्रमाणे सावनीला वटणीवर आणलं त्याचप्रमाणे हर्षला वटणीवरती आणण्यासाठी अजिबात वेळ लागणार नाही. आणि त्यांनी मिहिकाला सांगितलेलं असतं की तू फक्त घरी जा आणि त्याच्यासोबत फक्त प्रेमाचं नाटक कर, मग आमची एंट्री होईल. मग माधवी आणि पुरुषोत्तम मुक्ताला सांगतात, तू अचानकपणे मिहिकाच्या घरी जायचं आणि सगळं काही नॉर्मल आहे, आपण त्यांना एक्सेप्ट केलंय असं सांगायचं आणि हे भासवून मग मात्र त्या हर्षची काशी करायची आहे. असं म्हटल्यावरती आता मात्र मुक्ता हर्षच्या घरी जायला निघते. इकडे माधवी आणि पुरुषोत्तम यांचं प्लॅन अचूक ठरलेलं असतं. मुक्ता ज्यावेळी हर्षच्या घरी जाते त्यावेळेला हर्ष आता फोनवरती बोलत असतो. नेमकी मुक्ता तिकडे पोहोचते आणि त्यावेळेला हर्ष त्याचा मित्र सत्यम त्याला फोनवरती बोलत असतो. तो सत्यमला सांगत असतो, फायनली मिहिका नावाची मासळी आता आपल्या जाळ्यात अडकलेली आहे. म्हणजे त्या कोळ्यांनी खूप प्रयत्न केला की ती मासळी त्यांच्याकडे जावी, पण खरं तर ती मासळी माझ्या जाळ्यात अडकलेली आहे. यावरती सत्यम म्हणतो, काय मग तू काय बेत काय केलास? यावरती आता मात्र इकडे हर्ष सांगतो, नाही नाही अजून नाही, मी तिला अर्जेंटिनाला फिरायला घेऊन चाललेलो आहे आणि मग तिथेच मी तिला आता सगळं सगळं सत्य सांगून टाकणार आहे. आता तिच्यासमोर काहीही आडपडदा ठेवणार नाही आहे, कारण या सगळ्यामध्ये तिचे रिपोर्ट हाच एक हुकमी एक्का आहे. पण तिचे रिपोर्ट कुठे खरे आहेत? रिपोर्ट तर पूर्णपणे खोटे आहेत ना. या रिपोर्टमध्ये तिने त्या दिवशी आम्ही जेव्हा त्या स्वीटमध्ये होतो तेव्हा काहीही घडलं नव्हतं, हेच त्या रिपोर्टमध्ये आहे. पण मी तिला खोटं सांगून जे रिपोर्ट बनवलेत ना खोटे, ते रिपोर्ट तिला दाखवणार, ते रिपोर्ट तिला स्वाधीन करणार आणि मग तिला सांगणार की यापुढे हा विषय क्लोज, तिला सत्य कधीच कळणार नाही. मुक्ता आता पाठीमागे उभं राहून सगळं रेकॉर्डिंग करते आणि हाच आता तिला मीडियासमोर आणण्यासाठी पुरावा पुरेसा ठरणार असतो. मुक्ताने अचूक डाव साधत अचूक वेळेत जात हर्षचं रेकॉर्डिंग केलेलं असतं आणि फायनली मुक्ता घरी येते. मुक्ता ज्या वेळेला घरी येते त्यावेळेला सागरला तो पुरावा ती दाखवते. हर्षचं सगळं बोलणं समोर आलेलं असतं आणि फायनली प्रेससमोर हर्षचं बोलणं घेऊन आता मात्र मिहिकाला हर्षने कशा पद्धतीने लग्नासाठी कन्व्हिन्स केलं हे सत्य आता समोर येणार असतं.
आता सगळ्या प्रेस समोर हे सत्य समोर येणार असतं. त्यावेळेला मिहिका हर्षला घेऊन तिकडे आलेली असते. ज्या वेळेला मिहिका हर्षला घेऊन समोर येते त्याच वेळेला मुक्ताने तो व्हिडिओ आता सगळ्यांच्या समोर आणलेला असतो. त्या व्हिडिओमध्ये हर्ष सांगत असतो की मिहिकाचे रिपोर्ट खोटे आहेत, त्या स्वीटमध्ये त्या रात्री काही घडलंच नव्हतं, तिला फक्त नशीलं औषध मी दिलं होतं, हा सगळा माझा प्लॅन होता आणि या सगळ्यामध्ये मिहिका अडकली बस. हे सगळं आता सगळ्यांच्या समोर आल्यावरती मग मात्र चिडलेली मिहिका तिकडेच हर्षच्या एक सणकन थोबाडीत देते, हर्षचं तोंड धरते, सणासण वाजवते. सागर चिडतो आणि मीडियासमोर म्हणतो या नालायक माणसाने मिहिकाला खोट्या रिपोर्टचं सत्य सांगितलं आणि या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवलंय, याला शिक्षाही मिळणारच असं म्हणत आता मात्र इकडे सागरने चांगलाच त्याला थोबाड थोबाड थोबाडलेला असतो. अखेर मुक्ता, मिहीर, सागर या सगळ्यांनी मिहिकाला न्याय मिळवून दिलेला असतो. आता या सगळ्यामध्ये मिहिका डिवॉर्स घेऊन मिहीरकडे कशी येणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.